काल मी आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या पक्षप्रवेशासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतली. पत्रकारांनी मला विचारलं, आता यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय पवार साहेबांच्या पार्टीचा उमेदवार निवडून येणार का? मी जाहीरपणे सांगितलं, 100% निवडून येणार. त्यांनी विचारलं, लीड किती राहील? मी म्हणलं, 50,000पेक्षा जास्त मताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार येणाऱ्या विधानसभेत निवडून येणार. आणि ही तुम्ही लिहून ठेवा, हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा की येणाऱ्या निवडणुकीत आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या इंदापूर तालुक्यात परिवर्तन होऊन आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा, त्यांचा पाठिंबा असणारा आदरणीय सुप्रियाताईंच्या विचाराचा उमेदवार 50,000पेक्षा जास्त मतांनी निवडून आल्याशिवाय राहणार नाही.